सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसांनी व्हिडिओ बनतोय, टाईम भेटत नाही ना त्याच्यामुळं. आणि आज आम्ही चाललोय मासे मारायला, मुंबईच्या चाकरमानी आले ना तेजस्वी गाव. ओ इकडे या जरा. अरे आणि आमचे भटजी काका, भटजी काका. सो गाईज ब्लॉग बघा पुढे, मजा येईल खूप. कशा का कांडाल ना, काय कांड
पारंपरिक पद्धतीने आम्ही मासेमारी करत आहोत.
पारंपरिक पद्धत आहे, पण काय कांडाल म्हणतात, काय म्हणतात, कांड कांडाल
हा कांदा बोलू
कांडाल म्हणतात, कांडाल.
ना, कांडाल आहे, कांडाल दाखवतो तुम्हाला. मासं भेटतात काय माहिती नाही, नदीतलं पाणी खराब आहे.
फक्त पिशवी घेऊन आलोय.
पिशवी बघा केवढी आहे, मासं ते वाटपी पण नाही तेवढं.
तेव्हा एकदा बालदी भर.
हो काहीच ब्लॉग कंटिन्यू बघत राहा शेवटपर्यंत. लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका.
आहे तो माणूस आहे, तो आंघोळ करून आलाय आणि मासे नाही भेटणार बोलतो बोलतोय.
नाही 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 भेटणार.
जर मा- जर मासे नाही भेटले तर मारायला
आवडते ना पकडून. हा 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 काय बोलला आपण?
अरे मग तो उमेश उमेश दादा सोबत आलेला कुठे गेला?
हा
तो उमेश दादा सोबत कोणतरी होता ना, तो कुठे गेला?
हा तो पण तिकडेच गेला. तो पण तिकडे.
आणि पाऊस पण पाऊस पण आता सुरुवात केला नाही पावसानं, ब्लॉग होणार नाही असं वाटतंय, बघू.
नाही पडत आहे भाऊ. पण माझं पण भाऊ आहे.
जर पाऊस आला तर माणूस पनवती.
हा पाऊस आला तर मानू पनवती, ना आला तर चिंटू चांगला.
नाही. हा हा नाही एवढं
भटजी काका आणि तर जरा ब्लॉग ब्लॉग कर रे तू तू
माझ्या तोंडात पहिला आला की पाऊस आला म्हणून.
पकड. सो हॅलो गाईज, हाय हाय, नीट नीट बोल.
हाय,
सो गाईज, सो मी बोललो ना तसं बोल बोल.
काय करू? सो गाईज,
पुढं काय,
हा.
चांगला असतात
पाऊस पण भरलेला आहे, फक्त पाऊस येऊ दे नको, ब्लॉग तर राहिलंच. नदीवरचा पण ब्लॉग इथंच झालेला आणि आता मासा पण मारायला तिथं झालंय.
पण आपण तिथे गेलो ब्लॉग.
अरे भाई आम्ही दुसरा ब्लॉग इकडून टाकलाय ना, दुसरा इकडे आलो होतो पण इकडे उतरलो नाही, पाणी खराब आहे. ते दादा त्याच्यात पाणी बघ,
ए पाणी बघ,
एवढं स्वच्छ पाणी तुम्ही बघितलं नसेल कधी.
स्वच्छ पाणी एवढं कधी बघितलं आईला. स्वच्छ पाणी लयच आहे हे लई स्वच्छ पाणी आहे.
पाऊस आला मेल्यानू. मानू पनवती आहे.
नाही नाही
कुठे गेले बोल्या?
ह्याच्यात आहे ना.
ए माणूस साईडला हो.
हे माना
हे साईडला रे पनवती, ब मधी मध्ये नको येऊ.
ए पुढं साईडला ठेव. सोडवायची कोणाला माहिती आहे? हा
मला नाही नाही हा अशी काय.
हम्म हम्म तशीच असेल काहीतरी.
तुटली आहे, खाली जायला लागेल. चला एक घेऊन या. काही ये आधी बघा माणूस पनवती म्हणतात.
तिथे आपी <laughs> पनवती खालती जशी इले बघ, गॅप बघ केवढी आहे.
अरे मला माहिती ते.
चल चल खाली चल.
आणि मी एकटा पाण्यात जाणार, तुम्ही काय करणार?
यांना घेऊन जा तू, मी नंतर येतो. मोबाईल कोण पकडणारा नाही. आणि आमचे थ्री ओ पण आलेले आहेत.
अरे यार बिग फॅन आहे, बिग फॅन. ए विराट कोहली कोहली
उमेश दादा मी यांचा मोठा बिग फॅन आहे. प्रणय शिगम,
पूरा देश बोल रहा है एक ही जुबान, जुबां केसरी. विमल बोलो जुबां केसरी.
तुम्ही काय बोलू शकाल काय?
या मासे मारायला आता आम्ही मासे मारणार आहे.
चिंटू काय करायला माहिती आहे? माशी मारे काय काय काहीतरी बोलत होता रे, विसरलो.
चिंटू
नाही
चला खाली.
मारायला मासे आले.
नाही रे, खालती गेले ते, उतरले पाण्यात.
तेजस शिगम कुठे गेले?
मोठा मासा वाटतो.
उतरलं.
उतरले तो उतरले चंदू.
हे चेंगड्या कुठे गेला?
चेंगला बोलाय, चेंगला बोल,
चेंगड्या पाण्यात आला चेंगड्या.
चेंगला बोलाय.
थांबे.
तर म्हणून तिकडनं सोडतच यायचं ना.
हा
अरे डुबणार नाही ना तिकडं बांधणार.
इथे कोपऱ्यात जाणार रे मासे. या चिखल आहे रे.
शेवाळी बघ कशी लागते.
आहेत काय मासे पण इथे दिसतात का तुम्हाला?
हा आहे.
आहेत आहेत.
तुम्हाला मासे मासे दिसतात का?
ते दिसणार नाही पण आम्ही दिसतो तुम्हाला पण.
आम्हालाच बघा मासं काय खाणार
मासे खायचे. मासे पकडल्यावर तुम्ही बघा.
मासे
दगड्या बघू ना, दगड्यात जाशील खाली. ते तुम्ही मासा मारायला जावा.
उडी मारू काय इथं खोल
अरे कोणतरी या एकाने.
हे प्रणय य
इथे काठी लागली आहे, का पड लागले आहे.
होय.
काढताना सावकाश फक्त.
अरे फाट फाटली ना किती मासे जाणार.
पण दुसरी काहीतरी अडकतील ना.
दुसरी कुठं आहे?
दुसरी वरती पिशवी आहे. पिशवी कुठं आणलं?
ठीक आहे, ते ठेवलेलं आहे.
हे त्याच्यात हा.
हा
या ह्याच्या खांब्या उतीत फिरवूया काय?
अरे तो आण तरी.
हे आणजा मानू,
काय काय
दुसरी कांडाला आण, नीट काढ. पण
राहू दे, तू नको टेन्शन घेऊ, तू नको टेन्शन घेऊ.
ई ई चिंटू ई कॅच कॅच भाई साहब.
कोणता फोन आहे? थांब तिकडून जा.
कुठे गेलाय? दिसत तर नाही.
हे बायल्या खालती जा, वरतून काय बघत
तुझं आहे
हा
लागतील ना
तिथं मासा नाही ना, तिथं लागलं तेवढं.
करा.
बघ बरं, आपण बघ.
काय आपण बघू, लागलं टाकलं टाकलं आपण बघू कसा.
हो काय लागतंय का? हो
लागतंय लागतंय.
लागला दोन
काहीतरी लागू दे. हो उमेश दादा, काय लागतंय का?
दोन मासे लागले.
हे तुम्ही जावा उतरा, यांना घेऊन जावा.
आणि तुम्ही लावा पनवती.
हे पण हे पनवती जा तू.
अरे तिथे इझी आहे. अरे तिकीट फाटल. अरे अरे नको.
त्याला पाठी ही इथून घ्या मला.
का का
ही इथं आतमध्ये आतमध्ये ठेवली.
अरे आयचं त्याच्याकडून आणतो आपण, दिसत पण नाही.
ही नाही बरोबर नाही एवढी. एकच मासा सुटत नाही तर काय होईल?
किती वेळा काढायची असते ती? तास एक तास.
अर्ध्या तासाने आता तोड खेच.
तशी काय राहिलंय म्हणा ना.
गेलो रे, खाली गेलो.
चेंगड्या बोले.
हे घे घे ते मासा बघ घे.
ए ही अशी ना अशी खेचत नाही याची सर्व ही जाई.
अरे मासा काहीच, अरे मासा उद्घाटन झालेलं.
हा आणि ते गोल करायची ते आले असेल ना ते.
काहीच मोठा
तिथे विरा विकला किती रुपया दिला याला? कितीला दिला तुला?
पासष्टला एक दिली.
पासष्ट ला एक
शेंगाळी मोठी भेटलेली आहे.
एक पासष्टच होता बाबू.
मोठा. अरे छोटा नाही दिला,
शेंगाळीच आहे ना
का नाही बोलले?
नाही बोलतो.
उमेश दादा? ए पकड मासा पकड.
हे बघ
बघ कसं तू आहे
शेंगाळी
मोठी
हा कॅच घे, पकड आता.
कस कसला आहे?
कसलाय
चांगलं बोले. अरे ह्याच्यावरच त्याला
का-
चेंगरीच आहे,
कशा कपडा
काढ मग, नाहीतर राहून दे, ती जाणार नाही ना.
जाणार नाही तशी, अटकले ते जाम अटकले.
मारून टाक ती, तसाच मारून टाक.
नाही मारू शकत काय जर.
हा मारतो
त्याच्या तिकडे टाकले, पाठी टाकले
बघून दे बघून दे
हा मारू.
ना रे,
वरती कर.
हा
एक पाठी सोडले ना.
मी मारतो.
एक आतमध्ये सोडलाय का?
हा हा बॉडी बॉडी
Virat Kohli fan big fan.
हो
प्रथम बघ कोण आहे. उचल उचल, प्रथम बोलतोय बोल.
चावलं तोंडात, तोंडात मारून टाकलेली आहे. या शी
ये का
प्रणय शिगाम.
अरे तू कब इथे इथे काढ, इथे इथे या साईडला, या साईडला.
सूरज
काय रे पाहुण्यांचं नाव घेता?
काय तो सूरज नव्हे आमच्यासोबत नव्हे, त्याला आवाज नको देऊ.
कुठं आहे कुठं आहे?
ओहो मुंबईचा
तो का बसला तो मावशा मुलगा.
होय काय?
हं?
Wonder boy.
हो, नाही बा.
काय
त्याच्यातलं बसलं मग तो नाही म्हणाला होता. हो, वैशाली वाईट झाला.
होय होय, असं काय बोलणार आता, बोलणार का नाही?
या बाहेर पोरगी पटवून द्या.
त्याला किती पटवून दिली असती, लागलेली पटवून घेऊन जाणार बाबा. उद्या मग वैशाली वाईट कसं म्हटलं बघ, घेऊन ये मग.
काय हो?
एक ये. अरे पकड नाही.
पटवून घेऊन जाणार. आता कुठं वाईट होतं?
हा, तेच म्हणून
अरे पकड,
त्या परत जास्त भारत होता ना, त्या मनी धूळ होती ना तेवढी ते शेवालीवर येऊन बसली.
हम
दाखवतो तुला.
आता ते लय कमी झाला, लय होता परवा मी.
कुठे गेला का हे?
किती तो पकड
मी पकडते
हे पकड त्याला.
पकड केस क्या फालतू करू नको.
शेंगाली,
बाबू.
हा काय
तू पकडते.
चुप काही शेंगाची तोंडान चावलेली आहे.
शेंगला बोले.
हे घे पकड. अरे पकड, पकड ना.
अरे टाकाई मासा गेला.
का
हा भेटला. टाके तू शेंगला बोले. हेडशॉट.
ना व्हिडिओ कॉलिंग कर रे. हा व्हिडिओ, हा आणि ते टाकून दे त्याच्या त्याचा नंबर बायकोला पाठव.
व्हिडिओ डायरेक्ट युट्यूबला चालणार आहे. बायकोलाच पाठवतो, त्याच्या बायकोलाच पाठवतो पहिली.
बरोबर. काय
सोडून बिडून गेली तर नंतर मग पोरगी कोण बघणार?
नाही नाही डिवोर्स नाही देणार. आम्ही बघतो त्या, आम्ही बघतो.
सोडून नाही जायत एवढा आमच्या सोन्याच्या पोऱ्या सोडून गेली म्हणजे हं?
तेव्हा जातात सोडून, थांबू शकत नाही.
हे मासं पकड.
जास्त सोडून आपण तसं करायचं नाही बाबा, सोडून जाण्याचं.
सुन
मग खड्यातल्या लोकां लोकांना माहित असेल सोडून जातात बाबा भरपूर.
पुढं लागलेले आहेत.
कड्यात गेले आहेत भरपूर.
होय, खड्यातले भरपूर सोडून गेले.
लाल ढवलाय
<laughs>
होय तर होय तर दोन आहेत बघ.
ढवला पण ताबत येतोय लागलाय.
ते लाज नाही म्हणून जातात बाबा.
ताब ताबत येतोय का का पुढं लागलाय. हा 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 बोले ताबत पुढं लागलाय. हा वैसा
चिंटूच्या पप्पा भरपूर पकडला असं, पण मुंबई गेला ना.
त्यांनी लपून ठेवलं नाही कांडाल होती त्याच्याकडं.
होय काय?
हा
लावलेलं आहे चिंटू तिथं. असं काय करतोस?
त्यांचं असं काय?
चल घे.
साबण लावतो.
माझा भाव माझा भाव आता थांब.
माझा भाव गोरा होऊन दे, गोरा होऊ दे, माझा भाव गोरा होऊ दे, काला आहे तो गोरा होऊ दे, जरा पांढरा पांढरा होऊ दे.
चेंगड्या बोले.
चांगला बोले.
उई.
यो गोरा हो जरा, काला आहे.
कोणता पिक्चर तो? अं, <laughs> ठेव ठेवतो त्यांचा साबण आहे का?
आली वाटतं.
ठेव ठेव साबण ठेव.
ये गोरा हो भावा.
माणूस माणूस साबण वर ठेव. बाबा धू वर ठेव.
काय ठेव?
इथे ठेव वर.
बैलाच धुतो माझ्या. ये पड्या पड्या. हा.
हरली नको तुमची.
हा बघा साबण छोटस आहे. रँगस्टर.
चल, पड्या बाजू.
मी आलो असतो रे, थंडी मला सर्दी होत चालली ना. हे थांब नको
काय तू सर्दी सर्दी करतोय? ये ना.
नको. उभा राहा उभा राहा उभा राहा काहीतरी बोल. हा बस बस राहून दे आता बस.
जरा पाड्यात पुसतो.
ये.
पाड्याला धुवून झालाय, तर संध्याकाळी जोताला बांधायचा आहे. मानू इकडे या.
पाणी कोण दे?
तुझ्या बायकोलाच पाठवणार पहिली व्हिडिओ, बायकोलाच पाठवणार. माशा मारा आलाय पहिला, सांगितलं नाही बायकून मासा मारा जायचा नाही. मानू सांगा वहिनीला
हा.
आता आजच फोन करून सांग घरी.
तो जाणार आहे ना उद्या? उ- उद्या जाणार आहे माणूस.
मानून जाऊन दे ना, तिकडे
फोन बी नाही आला. फोन फोन मिळाले ना?
मग उद्या सांगतो ना.
ठेवलंय.
फोन बी नाही.
माप येणार आहे मुंबईला.
मारू दे फोन बिन, काय फोन बिन बघतोस इथं मी बघ.
हो पाड्या हो.
प्रणय पण घेऊन जाणार आहे. प्रणय, हे प्रणय,
काला झालो मी, जरा तोंडावर पाणी मारायला पाहिजे.
हा.
त्यांचा फासा बघ कुठे
काय?
शी
गायत्री बघ व्यवस्थित.
हा.
अभी इथं आला हा उद्याला. नाही.
म्हणून कर चेंगळ्या बोले.
आम नको.
चेंगे बोले.
चेंग चेंग्या नाही नु चेंगड्या चेंग्या काय.
चेंगले बोले. चेंगली.
चेंगे आला ना.
हो बघा
या बघा मासा अडकलेला आहे.
अडकलेला आहे, भाषण दे. हा
हा ओके. हो इकडे काय करतोय? हा बघा मासा.
चल.
ह्यो पण आता जातोय बघा.
ओ चमचा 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 चमचा. ए हे भा पाणी दाखव. काय उडतो रे? हा बघा
मानसचा वाटा आहे, मोठा खवला भेटला आम्हाला.
केवढा मोठा आहे.
मानसपूर्ती मानसपूर्ती बाळस आहे तुझ्या.
भेटणार आहे.
हा
तू काय पाण्यात नाही येतोयस? चल रे.
हा मग काय भाई केवढा होता माहितीये? दोघांची पिलपी दोघांना.
इथून असा गेला एवढा मोठा, इथून असा गेला एवढा मोठा आहे.
धर मानव व्हिडिओ कर, असा मोबाईल पकड.
हात बोलत. व्हिडिओ करू, चालू करू, चालू करू काय?
मासं बिसं दाखव मग. चालू आहे सरबर या बघा ते चालू आहे काय.
का?
मानव आण इकडं. गाईच आम्हाला साप भेटलाय, आता त्याला कापून आम्ही मटण करणार. काय करणार संपला
आणि मी तुम्हाला दाखवतोय.
दाखव, संपला त्याचा मरण झाला.
पकड पकड. अरे
करू? हा बघा.
या
ऐसी क्या चीज है जो बच्चों को डरा रही है?
अरे व्हिडिओ कर ना भाई, चालू ठेव ना.
नको ये.
तुझी बाटली बघ, त्याला दाखव. पाण्यात गेलाय.
हे बघा हाय केलंय.
एक कंटेंट झाला भाई.
फोटो काढे मग बंद करू व्हिडिओ.
अरे तेव्हा ना आपण असाच काढलं डायरेक्ट. हा थांबा एक मिनिट. हा हा लग्न झालं आणि अजून का?
लग्न आम्ही इकडं करतोय.
हा तू पण घाबरलं होतं.
हे बघा आम्ही पकडलाय ना. अरे मेलाय.
मेलेला आहे वाल्या. हे माफ कर दे चिंटू पिशवी का ताव तो दगड घेऊन.
हे बघा केवढा माप आहे बघा त्याचा. चिमटीची मध्ये बघा.
ते साईडला टाकला म्हणून सांग. मासा बघा आज गाईज पूर्ण काढले आहेत भरून. मेलेला आहे तो, मारून टाकलेला आहे. ये रात्री भेटा येईल. चल मारू दे तो प्रणय. हे आयसो आता मारा टाकला होता टाक. फेक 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 फेक. अरे पण व्हिडिओ चालूच आहे.
नको रे फालतूगिरी करू.
अरे मेलाय तो जा.
ए प्रणय नको रे प्रणय फालतूगिरी करतो. नको रे, अरे काय करतो प्रणय?
लागेल तावे मस्ती ना करू टाकून.
ऐसी क्या चीज है जो बच्चों को डरा रही है? हमें शेर को डरा के दिखा।
बहन डर गई, बहन डर गई, बहन डर।
अरे भाई मेलेला माहित आहे तरी उड्या. जा चिंटू शोधून आता हे परत आंघोळी येणार नाही.
एक लावूया आता.
चल लावूया ना.
अरे भोसडी बत्ती टाकलं
तो बघ तो बघ प्रणय वरती आहे, तो बघ तो दिसतोय, तो बघ वरती तरंगतोय. लवकर झालं, जा लवकर. अरे होता बघ समोर इकडे नाही.
याब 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 काला हा जा खाली
हा बघ मला दिसला. ते जावा सर्व आणा खाली.
जाऊ सर्वांना जाऊ सर्वांना
जिवंत आहे तो.
जिवंत आहे अजून.
आम्हाला उड्या टाक ना डायरेक्ट टाक ना.
परत याय बी यायचा
नाही ना जा गोयाला नाही.
मुंबई परत ये ना.
जाऊ ना.
पट्टू नंबर.
सवाड्या.